तर मंडळी, हे जी राजकारण किंवा हे जी समाजात घडणाऱ्या अन्याय किंवा हे जे काही इतर गोष्टी आहेत, तर मुळात म्हणजे ते माझं ते कंटेंट नाहीच आहे. फक्त आणि किंवा संगीता वानखेडेशी माझी काही पर्सनल दुश्मनी नाहीच आहे किंवा आम्ही एकूणमेकीला समोरासमोर ओळखत नाहीच. फक्त विषय असा होता की मी जेव्हा जरांगे पाटलांवर बोलले आणि तिनं जरांगे पाटलांना शिव्या दिल्या, म्हणजे देत होती, देत आहे, त्यावर बोलले, त्यामुळं तिचं नाव घेऊन बोलले, त्यामुळं तिला राग आला. पण राग आल्यानंतर तिनं व्यक्त होताना मला घाणेरड्या भाषेत नको त्या आरोपमध्ये बोलली, म्हणून मी तिच्यावर व्हिडिओ टाकले. आणि जरांगे पाटील ही माझ्याच मनात नाही तर कित्येक मराठ्यांच्या मनावर राज्य करतात. कित्येक मराठ्यांना जरांगे पाटलांचं हे काम खूप आवडतं. पण विषय काय होतो, प्रत्येकाला जरांगे पाटलांना वाईट कोण बोललं तर वाईट वाटतंच, पण मीडियावर बोलायची कोण हिंमत करत नाही. त्याचं कारण असं आहे की काही जण विचार करतात की बाबा, म्हणजे महिलांचं पण बोलते, पुरुषांचं पण बोलते. आता काही जण महिला विचार करतात की आपण जर असं जरांगे पाटलांवर कोण वाईट शब्दात बोललं ना, आपण जर त्याला काही प्रतिउत्तर दिलं तर आपल्याला ती लोकं येऊन हानमार करतील किंवा गुंडे पाठवून हानमार करतील, किंवा म्हणजे अशी जी महिलांच्या मनात भीती असते की बाबा आपण संसारिक महिला आहेत किंवा चारित्र्यावर डाग लावतील किंवा म्हणजे वगैरे वगैरे भरपूर काही प्रकार घडतात. कारण तुम्ही समाजात काय घडतं हे बघतात, त्यामुळं महिला दबावाखाली असतात, घाबरतात. आणि राहिला प्रश्न पुरुषांनी, जर पुरुषांनी कुणी प्रत्युत्तर द्यायला बघितलं, घाणेरड्या भाषेत बोलायला बघितलं, तर विषय काय होतो की पुरुषांना भीती असते की महिलांना कुठल्याही शब्दात काय बोललं तर लगेच पुरुषांवर लवकर केसेस होतात किंवा ही सगळे प्रकार असतात. म्हणून कुणी काही बोलत नव्हतं, मी बोलली. आणि हा विषय असा नाही की मला काही कुणी धमक्या वगैरे दिल्या की तू का बोलली किंवा काही नाही. आता संगीता वानखेडेनं सांगितलं की मी पोलीस केस, बरोबर आहे, तिचं योग्य आहे. जर कुणी काय वाईट बोलत असेल तर पोलीस केस, पण कोण प्रतिउत्तर देत असेल तर मग, कारण कसं असतंय, काही गोष्टी आपण बोलल्यानंतर पुढचा व्यक्ती व्यक्त होतोच. आणि मी पहिलं पण सांगितलं की माझं मुळात ते कंटेंट नाहीच. मी फक्त आणि फक्त जरांगे पाटलांना आणि जरांगे पाटील म्हणजे एक माझं वैयक्तिक मत की जरांगे पाटील हे चांगलं काम करतात आणि त्यांना विरोध करणे किंवा त्यांच्यावर नको ते आरोप करणे, त्यामुळं फक्त मी हा विषय छेडलेला आहे. आणि माझं कंटेंट आहे की एक चांगले विचार, समाज प्रबोधन किंवा सासू सुनांमध्ये जी भांडण तंटे होतात, म्हणजे एक कौटुंबिक विचार, हे कंटेंट आहे. आणि विषय कसा व्हायला माहिती आहे का, की माझं हे कंटेंट कुठंतरी बाजूला सरकत चाललेलं आहे. आणि माझे ही जी व्हिडिओ आहेत, माझं जे अकाउंट आहे ते वेगळ्याच प्रकारात घुसत चाललेलं आहे आणि मला ते नाही करायचं. कारण मी पहिलंच सांगितलं की मी काय राजकारणी वगैरे नाही आणि मला राजकारणाशी काही घेणं देणं पण नाही.
त्यामुळं जो माझा विषय आहे तो भरकटत चाललेला आहे आणि परत मी आता माझ्याच विषयावर येणार आहे. आता काही जणाला शंका येईल की ताई, तुम्हाला काय कोण काय बोललं का वगैरे, तर बोललेलं नाही. आणखीन पण जर मला कुठं चुकीचं दिसलं तर माझा व्हिडिओ पडेलच, पण मला माझ्या मेन विषयावर आणि मेन मुद्द्यावर यायचं आहे. आणि एक मी आशा व्यक्त करते की तुमचा सपोर्ट मला कायम असाच राहील.